पुण्यात उद्योगपतीची बिहारमध्ये हत्या, लक्ष्मण शिंदे यांची बिहारमध्ये पाटण्यात हत्या. बीडपेक्षाही भयंकर सिंधुदुर्गची अवस्था, विरोध विरोधी पक्षातल्या नेत्यांचं वक्तव्य. बीडमध्ये कार्यकर्त्याची भाजप कार्यकर्त्याची निर्घृण हत्या, बाबासाहेब आगे याची हत्या. ससूनच्या अहवालाला उशीर लागणार, त्यामुळे रुग्णालयावरची कारवाई सुद्धा उशिरा होणार. मुंबईत पाणी टंचाईच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक, मुंबईमध्ये ठाकरे गटाचं आंदोलन. तर शिवराज राक्षेनं पत्र दिल्यास कारवाई मागे घेणार, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धांसंदर्भात आयोजकांचं वक्तव्य. बोगस शिक्षकांवर कारवाई होणार, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर कारवाईचे आदेश.